पिंपरी चिंचवड शहरातील वाकड पोलिसांनी नवजात बाळांच्या खरेदी विक्रीचा व्यवहार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. पुण्यातील एका सुप्रसिद्ध हॉस्पिटलमधील नर्सचा समावेश. पुण्यातील एका सुप्रसिद्ध हॉस्पिटलमधील एका नर्सच्या मदतीनं पुणे शहरातील काही महिला नवजात बाळांची खरेदी विक्री व्यवहार करत असल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलंय. नर्स आणि बाळाचे खरेदी विक्री व्यवहार करणाऱ्या महिलांनी मिळून आतापर्यंत पुणे शहरात 6 नवजात बाळांची विक्री गरजू दाम्पत्यानं केली असं पोलीस तपासात समोर आलंय. या टोळीतील महिलांनी पुणे शहराबाहेर आणखी कुठे बाळांची खरेदी विक्रीचे व्यवहार केले आहेत का, याचा शोध सध्या वाकड पोलीस घेत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, श्री बापू बांगर, पोलीस उपायुक्त परी 02 डॉक्टर विशाल हिरे, सहाय्यक आयुक्त वाकड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकानं केली आहे.
नवजात शिशूंची जी आहे ही तस्करी वाकड परिसरामध्ये करण्यात येत होती, काय आहे संपूर्ण प्रकरण?
दिनांक 12 एप्रिल रोजी वाकड पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकातील आपले कर्मचारी पोलीस हवालदार बंधू गिरे यांना इन्फॉर्मेशन मिळाली की वाकड एरियामध्ये एक बाळ जे आहे, नवजात बालक जे होतं ते विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने आपली वाकडची DBची टीम, ज्यामध्ये PSI Chavan आहेत, PSI Sawade आहेत, त्यांचे पूर्ण अंमलदार, या सर्वांनी जगताप डेअरी परिसरामध्ये काल सापळा रचला. त्यावेळी 2 रिक्षामध्ये एकूण 6 महिला या संशयास्पदरित्या आढळल्या. त्यांच्याकडे 7 दिवसाचं नवजात बालक होतं. त्या अनुषंगाने सदर महिलांकडे चौकशी केली असता त्यांना त्याबाबत समर्पक उत्तर देता आले नाहीत. आणि मग पुढील चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की एक जे 7 दिवसाचं बालक आणलं होतं ते 5 लाख रुपयाला सदर महिलांनी विक्रीसाठी आणलेलं होतं. त्या अनुषंगाने काल वाकड पोलीस स्टेशन येथे भादवी कलम 370 3(4 गुन्हा रजिस्टर नंबर 463/2024 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये 6 महिलांना अटक करण्यात आलेला आहे. अद्याप तपासामध्ये सदर महिलांनी 6 नवजात बालकांची अशा पद्धतीने विक्री केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. पुढील तपास चालू आहे.
सर, नेमकं यांची मोडच कशा पद्धतीने होती, हे म्हणजे कसं हेरायची की यांना बाळांची गरज आहे आणि बाळ कुणाला द्यायचं किंवा कुठून आणायचं, हे कसं कोऑर्डिनेट करत होते हे सगळे?
सदर याच्यामध्ये एक नर्स आहे जिचं शिक्षण झाले नर्सिंगचं, अशी महिला याच्यामध्ये लीड करायची आणि ज्यांना पैशांची गरज आहे असे माता आणि पिता याच्यामध्ये ते शोधायची आणि त्यांना पैशांची ऑफर करून त्यांचं बालक ती विकत घ्यायची. आणि ज्यांना गरज आहे, फर्टिलिटी इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असतील, अशा व्यक्तींचे त्यांचे खालचे एजंट्स कॉन्टॅक्ट करायचे आणि साधारणतः 5 ते 7 लाख रुपयाला एक बालक ते विक्री करायची.
सर, यात आपण त्या नर्सला पण आरोपी केले का? कारण की ज्या महिलांमध्ये आणि ह्या ज्या महिला आहेत ज्या बाळाच्या म्हणजे हे सगळे आर्थिक हे करायचे, व्यवहार करायचे खरेदी विक्रीचे, ह्या कुठल्या क्लास वगैरे असं काही पर्टिक्युलर क्लास वगैरेला आहेत का, किंवा यांचे जे क्लायंट्स होते हे पण असं काही पर्टिक्युलर क्लासला बिलॉंग करतात का?
सदर याच्यामध्ये जे क्लायंट्स आहेत ते कुठल्या एका पर्टिक्युलर क्लासला बिलॉंग केल्याचं अद्याप निष्पन्न नाही. सर्व मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय आहेत, कुठल्या एका क्लासशी निगडीत नाही येते. आणि सदर घटनेमध्ये आपण जे नर्स आहेत तिलासुद्धा आरोपी केलेला आहे.
तपासादरम्यान ही माहिती समोर आली आहे का की मागील किती वर्षापासून हा व्यवसाय आहे हा सुरू आहे?
साधारण मागच्या 1.5 ते 2 वर्षापासून पुणे शहर भागामध्ये हा यांचा सदर व्यवसाय चालू असल्याचं आत्तापर्यंत निष्पन्न झालं आहे.
सर, ही जी टोळी आहे म्हणजे यांचे जे पुणे जिल्ह्याच्या बाहेर पण कुणाशी असं काही कॉन्टॅक्ट झाले आहेत का किंवा त्यांनी तिकडे बाहेर असं विक्री केली का? आणि एकूणच हा नेक्सस म्हणजे आपण कशा पद्धतीने तपासताय आणि आता ते जे मुलं जे डिटेक्ट झाले, जे 6 यांनी हे केले, त्यांच्याबद्दल आपण काय करणार आहात आणि त्यांचं नाव न डिस्क्लोज करण्यामागचं काय कारण आहे?
आता याच्यामध्ये 6 बालकांचं त्यांनी सांगितलेलं आहे, त्या अनुषंगाने आता तपास चालू आहे. सदर बालक कोणाला विक्री केले, त्यांचे माता-पिता कोण आहेत, या अनुषंगाने आपण सध्या चौकशी चालू आहे आणि पुढील तपासामध्ये नक्कीच ते पण आपण निष्पन्न करू, त्या अनुषंगाने पुढील कायदेशीर कारवाई करू.
साधारणतः हे दर काय काय असायचे हे नवजात आपण जे बालक जे घ्यायचे?
साधारण जे क्लायंट्स आहेत त्या क्लायंटची जी इकॉनॉमिकल कंडिशन आहे त्यानुसार त्यांचं ते 5 ते 7 लाखापर्यंत एका बालकाची विक्री सदर महिला करत होत्या.
यात मुला मुलींचे असं काही रेट वगैरे जेंडर वाईज असं काही वेगवेगळं?
जेंडर डिफरन्शिएशन तर अजून आपल्या रेटमध्ये असं आढळून आलेलं नाही आहे, ते तपासामध्ये आता निष्पन्न करू.